बबिता, काय बनवतं स्वयंपाकात?
आई, तुरीच्या दाण्याची आमटी बनवतो आता.
बरं बरं, बनव मग दाण्याची आमटी बनव, भात बनव अन पोळ्या बनव. अन मी काय म्हणतो, येतो म्हटलं रुपाच्या घरून.
काही काम आहे का रुपाताई संग?
नाही नाही, काम गिम नाही आहे. काल अशीच गेली होती मी रुपाच्या घरा इकडे, तर सांगितले माया सासूले बरं नाही आहे म्हणे, आत्या बैले 8 एक दिवसापासून ताप ताप होता म्हणे, तर टायफॉईडचा ताप निघाला, तर आज येऊन राहिली म्हणे घरी, तर येतो म्हटलं तिले पाहून कशी काय तब्येत आहे तर.
हा काय, तर सांग जा मग रुपाताईले, काळजी घ्या म्हणा, तिखट विकट नका देऊ, तेलकट नका देऊ, साधं साधं जेवण द्या म्हणा आता ताप निघेपर्यंत.
हो, साधं जेवण पाहिजे आता, सांगा लागन तिले.
जा मग आई, पाहून या, दुपारी गी पाहा लागन, कामं गिमं झाल्यावर मी जाईन घुमत फिरत.
बरं, जाजो ना जाजो, लय दिवस झाले गेली नाही तू, तर जाजो घुमत फिरत.
नाही, तिकडे चालले तर गण्याले पाठवून दे जा म्हटलं घरी आंघोळीले, पाणी तपलाय, आंघोळ करून घेईन, मग अजून शाळेत जावाचा टाइम होते त्याचा.
ठीक आहे ना, पाठवतो त्याला मी. बनव मग लवकर लवकर स्वयंपाक.
हो.
लक्ष्मी, अ लक्ष्मी, चालतं काय?
घेऊन जा आई, घेऊन जा तिले, मला कामं नाही करू देणार नाही तर ते तिलेच पाहत राहा लागते, घेऊन जा तुमच्या संग.
चालो लक्ष्मी.
काय आजी?
चाल म्हटलं, तुला आत्याच्या घरी नेतो मी, चाल बरं घुमाले जाऊ.
चाल आजी, येतो मी.
कुठं चालली आशा?
कुठं नाही काकू, दळण होय, दळण ठेवायला चालली चक्कीवर.
हा काय?
हो, पीठ आहे नाही आहे ना आता 2-4 दिवसाचं पीठ आहे, म्हटलं अजून 2-4 दिवसानं दळण करावंच लागन मले, दळून आणाच लागन, त्याच्यापेक्षा आज खाली आहे म्हटलं दळण करून घेतो आणि दळून आणून ठेवून देतो, टेन्शन नाही मग. आणि कामाला जातो तर मग फुरसत नाही भेटत, एक तर सकाळी सकाळी उठा लागते, लवकर लवकर कामं करा, कामाला जा, टाइम नाही भेटत, त्याच्यानं म्हटलं आज दळूनच घेऊन येतो पीठ.
चांगलं केलं ना.
तुम्ही कुठं चालल्या इकडे?
कुठं नाही हो, येतो म्हटलं रुपाच्या घरून, काल तिची सासू आली ना, तर येतो म्हटलं तिच्या सासूले पाहून.
<laughs> एवढी आठवण येते तुम्हाला सासूले भेटायला चालले? हा, एवढी आठवण येते का म्हटलं कलाबाईची? काय भेटा लागते कलाबाईले?
आठवण नाही येत मले, तिले बरं नाही आहे म्हणते कलाबाईले, 8 एक दिवसापासून ताप ताप आहे, तर विचारपूस करून येतो कशी आहे तब्येत काय आहे बा, त्याच्यानं पावाले चालले मी.
अमाय, बिमार आहे काहून, काय झालं?
काही नाही झालं, टायफॉईडचा ताप आला, तशीच चालली सहज, याव म्हटलं भेटून.
हा काय, मला तर काही माहीतच नाही बा, ताप आहे का टायफॉइड आहे, आता तुम्ही सांगून राहिले म्हणून माहित झालं मला.
मले कुठं माहीत होतं, काल मी अशीच गेली होती रुपाच्या घरा इकडे, तेव्हा कुठं माहीत, नाही तर मले माहीत नव्हतं. कालच सांगितलं तिनं, येऊन राहिली म्हणे माई सासू, गेले म्हणे हे आणाले.
कोण, राणीचे बाबा गेले होते काय आणाले?
हो, राणीचे बाबा गेले होते ना आणाले, फोन केला असन का ये घ्याले, बरं नाही वाटून राहिलं, गावाला येतो, तर गेला मग सुनील आणि घेऊन आला.
हा काय पहा लागन मग मले बी. एक काम करतो, चक्कीवर जातो, दळण ठेवतो आणि तिकडच्या तिकडे येतो मग मी पाहायला.
हो ये मग.
लक्ष्मी कुठे चालली आज? इले आणलं काय संग?
हो बबिता स्वयंपाक बनवून राहिली, कामं नाही करू देणार ना. एक तर दवाई गिवाई पिऊन घेते, त्याच्यानं लक्षच द्या लागते तिच्यावर, एकटीले सोडता नाही येत ना.
हो नाही तर काय काकू, लेकरावरही लक्ष द्यावा लागते ना.
नाही तर काय मग, त्याच्यानं म्हटलं बबिता तू स्वयंपाक करून राहिली तर इले घेऊन जातो म्हटलं मी, तर चाल म्हटलं लक्ष्मीले, तर चाल आजी म्हणते, तर चाल बा.
पाहत जा, लक्ष ठेवत जा. काय हो लक्ष्मी, दवाई नको पेजू आता, नाही तर ठोकन चांगली.
<laughs> हो काडी घेऊन येईन म्हणा.
पेशीन काय आता दवाई? हा औषध पेशीन काय? नाही आता नाही पेणार काकू. हो आता पेजू नको.
ये मग आशा.
हो हो येतो काकू. काय रे, जेव्हा पाय तेव्हा टुक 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 चालूच राहते. हा उठला का मोबाईल, जेवताना मोबाईल, झोपताना मोबाईल. काम गिमाई करू देत जाय ना मेघाले. हा मोबाईलच घेऊन बसायला लावता काय तिले?
<laughs> नाही नाही ताई, मी काय मेघासोबत चॅट करून राहिलो का?
नाही तर काय मग, किती वेळचा तू मेघा संग चॅट करून राहिला, मी पाहूनच राहिली. हा तुझ्या जोड बसली आहे, पण तू दोन शब्द बोलताना चुपचाप राहतं, दोन शब्द बोलताना चुपचाप राहतं, पूर्ण लक्ष तुझ्या मोबाईल मध्येच आहे. हा एक तर तू चॅटिंग करून घे, नाही तर माझ्या संग बोलून घे.
तसं नाही आहे, मी लक्ष देऊन राहिलो. असं करू तसं करू सगळं ऐकलं मी, काय काय म्हटलं त्यात.
सांग बरं काय काय बोलली मी तुझ्या संग, सांग.
प्रीतीताई सगळ्या गोष्टी लक्षात आहे माया. तू काय काय बोलली माया संगत, तू ना काय म्हटलं माया मैत्रिणीले मी 12 तारखेले नाही तर 11 तारखेले बोलावन, त्याले फोन लावन म्हटलं ना त्या.
हो म्हटलं मी 11 नाही तर 12 तारखेला बोलावं.
हो मग अजून म्हणत होती मस्त माया मैत्रिणी येईन, मस्त मी एन्जॉय करन, मग आम्ही मैत्रीण मैत्रिणीचा ग्रुप मस्त डान्स करन, मस्त डीजेवर हे गाणे वाजवजो ते गाणे वाजवजो, 4-5 गाणे सांगितले त्या, तेही माया लक्षात आहे.
हा काय आणि अजून?
अन म्हटलं मस्त पार्लरवालीले सांगजो आमचा मेकअप कराले, माया मेकअप कराले म्हटलं ना त्या.
अरे वा वा, हाय रे तुझ्या लक्षात आहे.
मग कान देऊन ऐकून राहिलो ना मी, मोबाईलमध्ये पाहून राहिलो पण कान देऊन ऐकून राहिलो म्हटलं.
चांगलं आहे ना मग, कॉम्प्युटरचं डोकं आहे बा, इकडे डोकं ठेवतं, मोबाईल मध्ये डोकं लावतं, चांगलं आहे ना, तेच दिमाग आहे मग. काय म्हणते मग मेघा?
काही नाही म्हणत.
हा काय अर्ध्या घंट्यापासून बोलून राहिला आणि काही नाही म्हणत म्हणतं. नको सांगू बा काही सिक्रेट गोष्टी असन तर.
नाही नाही काही सिक्रेट नाही आहे, अशाच गोष्टी चालू आहे. लग्नाबद्दल झाली काय तयारी, काय चालू आहे?
हा काय झाली काय तिकडे मेघाच्या घरी तयारी लग्नाची?
चालू आहे आता त्याच्या घरी कामं गिमं, पाहुणे घेऊन येवाचे आहे ते सांगून राहिले.
हो आता पाहुणे येवायचे आहे ना, येईन आता 9-10 तारखेला.
आणि हे म्हणत होतो मी भाऊजी म्हटलं भाऊजीची कधी तयारी आहे? हा येत नाही काय? आजची 9 तारीख आहे ना, हा येते का नाही येत भाऊजी?
येईन ना रे 10 तारखेला म्हणे, आता उद्या पाहू ना येते काय तर. हा उद्याचा दिवस तर निघू दे.
या ना म्हणा लवकर, कपडे गिपडे घेवायचे आहे भाऊजीसाठी, कधी शिवाले टाकन?
रेडीमेडच घेऊन देजो ना, कायले शिवा लागते मग, घाला म्हणा आता रेडीमेड वेळेवर आले तर.
अन प्रीतीताई तुमचे ब्लाऊज पाहून घे जा, शिवले नाही शिवले तर. हा त्या खाकूले फोन लावून.
अरे हो रे, हे एक काम त्या चांगलं केलं का आठवण दिली मला फोन लावायची. आज लावतो दुपारी, आता तर फोन नाही उचलणार ते, घरच्या कामात असन, सकाळी फोन नाही उचलत ते. लावतो तिला दुपारी 12-1 वाजता आणि बोलतो तिच्या संग, अर्जंट आहे म्हणून द्या मला ब्लाऊज 12 तारखेपर्यंत.
हो अर्जंट आहे म्हणा, आता लवकर देऊन द्या. अन पैसे वैसे तर जास्त नाही घेणार ना?
अर्जंट नाही आहे, आता 6 तारखेला शिवायला टाकले तर ते 12-13 तारखेपर्यंत अर्जंट थोडे झाले मग ते. नाही घेत जास्त पैसे वैसे नाही घेत, जे शिलाई आहे तेच देईन ना.
लावून पाहिजे ना मग प्रीतीताई तुझ्या मैत्रिणीला फोन, कधी येते काय येते.
हो आज लावून पाहिन ना, बोलतो ना मी शांता काकू संग, रूपा संग, मंदाताई संग, आशा, राधा सगळेले फोन लावतो मी एक एकीले आणि बोलावतो.
ठीक आहे ना प्रीतीताई.
प्रीती
काय झालं आता?
लेकराले म्हटलं जेवा गिवाले दे ना. हा बसली तर बसलीच आहे, पाय ना लेकराले कुठं गेले काय गेले, खेळते तर खेळूच देतं तू बी, आवाज दे लेकराले जेवाचं देणं. स्वयंपाक तर झाला किती वेळचा.
नाश्ता केला ना आता लेकरायनं, भूक नसन त्याले, भूक लागन तर येईन बरोबर घरी.
देऊन देत जाय, लेकरं काय खेळण्यातच राहते. हा बोलावत जाय ना, आठवणीनं देत जाय जेवाचं गी, नाही तर मग अजून हालत वालत घसरण द्यायची तर म्हणून यायले जेवाले नाही देत होते काय. हा बोलन ना बुवा, लक्ष नाही देत म्हणून बिमार पाडून ठेवलं. हा असे तसे बोलन ना.
हो प्रीतीताई बोलायचं काम नको ठेवू, नाही तर मग म्हणन तिथं गेली तर लेकरावर लक्ष नाही दिलं, आपल्याच तालात राहिली म्हणून.
बरं ठीक आहे, पाहतो मी लेकरायला आता.
हो पाय बरं. अन आज म्हटलं किचनची साफसफाई करून घेऊ मग आपण.
ठीक आहे ना आता करून घेऊ ना, आता कामं गिमं तर झाले, लेकरायला आणतो बोलावून आणि मग करू किचनची साफसफाई.
हो हो हो, अन मंदिरही साफसूफ करायचं आहे, तेही करून घेऊ.
हो.
जाय मग पाय बरं लेकरायले.
हा आत्या.
गण्या झालं नाही का खेळून? हा आंघोळ आंघोळ नाही करा लागत काय आता? शाळेत जावाचाही टाइम होते तरी खेळतच राहतं. जाय ना घरी जाय ना, आई वाट पाहून राहिली, पाणी तपलाय, घरी जाय ना आंघोळ करून घे.
खेळू दे ना आजी, 5 मिनिट खेळू दे, जातो मग मी घरी. फक्त 5 मिनिट आजी, फक्त 5 मिनिट.
हो फक्त 5 मिनिट म्हणतो आणि 15 मिनिट येतच नाही. 5 मिनिट नाही ना 2 मिनिट नाही. जाय बरं बॉल घे आणि जाय आता घरी, जाय पटकन, होय लवकर.
मस्त खेळत होतो, खेळूही नाही देत, म्हणूनच तर मी इथं खेळत नाही.
हो इथं खेळत नाही म्हणते, इथं नाही खेळत तर कुठं पाहिजे मग खेळाले? हा गावाच्या बाहेर जाय आता, सकाळपासून खेळणं खेळणं चालू आहे. जाय बरं पटकन, जेवण गिवण कर,
बरं जातो, करतो तयारी शाळेची.
जाय मग.
लक्ष्मी चालतं काय घरी?
नाही दादा मी नाही येत, आजी संग येईन मी घरी.
तिले कायले नेत? आ तू याई काम करून राहिली आणि ते काय करन? हा तू शाळेची तयारी कर घरी जाऊन, आणतो ना मी तिले माया संग, जाय तू घरी जाय.
बरं तिले घुमू देत जाय, मले नको घुमू देत जाऊ.
मॅड आहे काय पोट्ट? आ तिचा हिरस करून राहिला, तिले घुमू देत जाय. आजच आली ते माया संग, रोज रोज येते काय? हा आजच आली ना, जाय बरं जाय. आता जर तोंडाले तोंड देशील ना हा तर तुले झोड पण पहिलेच सांगून देतो मी.
बरं चाललो.
बाय गण्या, भेटू लवकर.
कर तू बी शाळेची तयारी.
हो करतो ना मी बी.
राणी आई कुठे आहे?
हाय ना, आई घरातच आहे, काम करून राहिले.
अन आजी?
हाय ना घरात आहे, बाजीवर लोटली आहे.
बर चाल लक्ष्मी घरात जाऊ. कलाबाई, कलाबाई.
शांता होय काय हो?
हो हो शांता होय ना मी.
बस ना. आत्ताच आली का लय वेळची आली?
आत्ताच आली मी. झोपल्या होत्या काय तुम्ही?
नाही हो, झोप कुठं लागते, लेटली आहे. चहा घी पिऊन म्हटलं थोडंसं लेटाव.
नाश्ता नाही केला?
नाश्ता करायला मनच नाही हो, तर रुपाले म्हटलं केळं गिळं असन तर केळं दे, तर 2 केळं खाल्ले मग.
हा काय जेवण व्हायचंच आहे मग?
हो जेवण व्हायचंच आहे, तर म्हटलं खिचडी बनव माझ्यासाठी, तर बनवतो म्हणे.
आज बरं वाटून राहिलं मग तुम्हाला?
नाही हो, तसंच लागते मले गैला गैल्यासारखं.
लागनच आता थोडेसे दिवस, ताप काही एकाएकी नाही निघत. हा आता एवढा मोठा टायफॉईडचा ताप एका दिवसात थोडी चांगलं वाटणार आहे तुम्हाला. हा सलाईन वलाईन घ्या, आराम करा, जेवणं खावणं करा, हा जेवणावर लक्ष द्या, मस्त झोप घ्या, टेन्शन नका घेऊ. हा तर लवकर ठीक व्हान.
हो टेन्शन गिन्शन नाही घेत म्हणा, बस ना.
आजी पैसे दे ना मला 10 रुपये. आजी पैसे दे ना.
कुठचे देईन रे पैसे, सकाळी स्वस्त दिले तुले 5 रुपये. हा वरच्या वर वरच्या वर पैसे मागते.
परेशान नको करू रे तू या आजीले, कायले परेशान करतं? एक तर तिले बरं नाही वाटून राहिलं. हा परेशान नको करू, संध्याकाळी घे जो आता पैसे. हा जा ना शाळेची तयारी कर. हा शाळेत नाही जावं लागत काय आज? गण्या पाय बरं गेला इथं घरी आणि तू इथंच आहे आजी आजी करत. राणी शाळेत नाही जात काय?
जातो ना आजी, जातो ना मी शाळेत. आंघोळ झाली आजी माई, जेवण व्हायचं आहे.
पाय बरं राणीले सांगा नाही लागत, अंग पाय धुवून तयार राहते आणि पोट्टेले सांगाच लागते. जाय आता शाळेत, परेशान नको करू तू आजीले.
आजी संध्याकाळी देजो मग मला 5 रुपये.
हो संध्याकाळी घेजो, संध्याकाळी घेजो, जाय बरं, आता माझ्याजवळ चिल्लर बी नाहीये.
येईन आजी मी शाळेतून आल्यावर.
हो येजो ना, येजो येजो.
मावशी कधी आल्या?
आत्ताच आली मी.
हा काय किचन मध्ये तुमचा आवाज येत होता मले, पण 2-4 पोळ्या बनवायचे राहिले होते, त्याच्यानं आली नाही मग मी इकडे.
हा काय झाला स्वयंपाक?
हो आता झाला बा स्वयंपाक.
काय बनवला मग स्वयंपाक?
स्वयंपाक काय मावशी, आमच्यासाठी आलू गोबीची भाजी फुलगोबी टाकून अन पोळ्या बनवल्या, अन आत्याबाईसाठी खिचडी बनवली.
हा काय
अमाय बाई, आशाही आली. हो बा, माहित झालं तुमची सासू बीमार आहे तर चला म्हटलं पावाले कलाबाईले. हा काय म्हटलं, आता तर बाजूच पकडून आहे बा.
<laughs> काय करा मग आता, बाज पकडूनच राहावा लागते. थंडीचे दिवस आहे ना, त्याच्यानं उठा नाही लागत.
हो ना, मस्त उन्हीत बसत जा, ऊन घेत जा. हा झोपल्या झोपल्या राहता, उन्हीत बसत जा बरं, थोडेसे कडक व्हान.
<laughs> काहून हो रुपाच्या सासूले कडक करत?
कडकच करा लागते, झोपू झोपू राहते. हा मस्त उन्हीत बसत जा, घुमत जा, हिंडत फिरत जा, थोडस फ्रेश वाटन तुम्हाला.
प्रीतीची कसर काढून राहिली काय तू? प्रीती नाही आहे तर. हो आशा, प्रीतीची कसर वाटते नाही? प्रीती नाही आहे तर प्रीतीची कमी पूर्ण करते आता आशा.
हो ना, आता प्रीती ताई नाही आहे तर प्रीती ताई तर एन्जॉय करते बा लग्न. चहा की बनवू काय तुमच्यासाठी? आशा चहा बनवू काय? नाही नाही, चहा कायले बनवायला लागते, मी तशीच आली बा तुझ्या सासूले पावाले. शांता मावशीनं सांगितलं रुपाच्या घरी चालली म्हणे मी रुपाच्या सासूले पावाले. तर मी म्हटलं काय झालं बा, तर सांगे बरं नाही आहे म्हणे, तर चला म्हटलं मी बी येतो भेट घ्याले. येत जा आमच्या घरा इकडे कलाबाई.
हो येईन ना.
मंदा गिंदा नाही आली पावाले?
नाही, मंदा तर आलीच नाही, माहित आहे सासू बीमार आहे, पण कुठे येते, नाही येत ते पावाले.
अमाय काय होय व, या आले तर पाहिजे, स्वतःची सासू आहे ना. हा अडोसी पडोसी गावातले सगळे जण येते पावाले ना, स्वतःची सासू असून पावाले नाही येत. बरीच आहे बापा हे तर.
तशीच आहे मग ते, पाहुणे येते तर पाहुणे नाही बोलात तर मग बीमार माणसाले करसीन काय ते पावाले? ते नाही येत ना पावाले, येत ना कराले येत. तुम्ही तुमचं पाहत बसा म्हणते, करत बसा म्हणते, काही घेणं देणं नाही आहे मले, असं काम आहे म्हणा त्याचं.
असं नाही व, आता सासू आहे. हा याव थोडस पाव, हा काही बनवून आणा बुढीसाठी. हा घे घे बा खाय, ते घे बा खाय. हा बुड्या बाड्याचं मन काही खायची इच्छा होते.
आता माहित नाही काय माहित आहे, हा भाऊले माहित आहे, मंदाताईले माहित आहे, पण येत नाही दोघे जण. पोरग येत राहते, पैसे मागत राहते बुडीले, पैसे दे आजी, पैसे दे आजी, नाही देते. आता काय सांगा, नातू होय शेवटी, नातू नातूच राहते ना, नातीन नातीन राहते. जाऊ दे बापा, जास्त नाही बोलत नाही तर अजून बुडीले रागीन. बस ना आशा. बसत नाही, काम आहे ना घरी, मी तशीच आली उभी उभी, म्हटलं 2 मिनिट बोलून घ्या आणि चला बा घरी. हा झाले असन ना काम, आता कोणते काम आहे? स्वयंपाक तर झाला असन. हो स्वयंपाक गिंपाक लवकर होऊन जाते, ते कामाला जाते ना, त्याच्यानं स्वयंपाक सकाळीच बनवून घेतो मी, 9 वाजेपर्यंत स्वयंपाक होऊन जाते.
कलाबाई जेवण करून घे जा आता.
हो करून घ्या लागन ना थोड्या वेळानं, आता सध्याच काही भूक नाही आहे. 11 वाजता करा लागन जेवण.
11 वाजता जेवण करून घे जा लवकर. आजही दवाखान्यात जाणार म्हटलं सलाईन घ्याले. राणीचे बाबा वावरात गेले, तिकून आला रांग पाय धुईन, जेवण खावण करन आणि मग दवाखान्यात नेईन तुम्हाला. तर तुम्ही जेवण खावण करून तयार राहा.
भूकही नाही आहे हो मले आताच.
एक काम कर, सुनील येईन तवा देऊन देजो जेवाले.
तो येते, अंग पाय धुते, जेवण करते, तोपर्यंत आरामात होते जेवण.
हो, तसंच करा लागन मग.
जेवण करत जा कलाबाई, नाही तर कमजोरी येईन म्हटलं तुम्हाला. हा, जेवण करत जा. अन सुनीलले सांगजो बीट गाजर मुळा हा घेऊन ये म्हणा, अन खाईन तर थोडीशी ताकद वाकत येईन.
हो, आणायला लावा लागन ना, सलाद तर पाहिजेच, मलाही गरज आहे ना सलादची.
हो, तुले होते तुझ्या सासूले होते, हा तुमच्या दोघीले नाही सगळेलेच होते.
हो हो. मावशी, हरभऱ्याची भाजी निघाली असेल ना वावरात?
हो निघाली ना आता, ह्या एक दोन दिवसात सांगा लागते भाजी कुडाले, बाया भेटल्या पाहिजे गड्या.
मी तर खालीच आहे काकू, मला सांगा ना, येऊन जाईन मी.
हो तर चालजो ना मग.
मी आली असती वावरात, पण आता मायानं जास्त चालणं नाही होत, भारी भारी पोट लागते.
हो काय?
आता भारी भारी लागते, वजन लागते. राणीच्या वेळेस तरी मला एवढा त्रास नाही झाला, पण ह्या वेळेस लयच त्रास होऊन राहिला. पाय सुजून जाते कधी कधी, बसून राहत, मालिश करा लागते, घुमत फिरत राहा लागते, तर सुजन उतरते पायाची, नाही तर पाय सुजून जाते. पोरग होईन रुपा तुले ह्या वेळेस, खरंच सांगतो. तुझं पोट बिन असं गोल गोल दिसते आणि वर दिसते मस्त बरोबर.
हो बहुतेक पोरगच होईन रुपाले, लय पोट दिसते ना. हा पोरीचं राहते तर थोडंसं खाली राहते लमकलं.
हो, हे एकदम खाली नाही आहे, एकदम वरही नाही आहे, बरोबर आहे. हा गोल राऊंड आहे, पोरगच होईन रुपाले. मले माहित आहे ना, मले दोन पोरं झाले तर माय पोट बी असंच दिसते, रुपाचं पोट दिसते ना तसं, आणि भारी भारी लागे. आणि पोराच्या वेळेस तकलीफ होते, लय तकलीफ होते. पोरीच्या वेळेस तरी काही वाटत नाही, पोरी बारी हलक्याच लागते, पण पोराच्या वेळेस भारी भारी लागते. काय माहित आता बाबू आहे का बाई आहे, तर जे आहे ते पाहायला जाईन लेकाले. बाबू येईन तर अजूनच चांगलं, बाबूची तर वाट पाहणं चालूच आहे नाही काय मावशी? हा बाबू तर पाहिजेच, पण आता सांगता नाही येत बाबू आहे बाई आहे.
बाबू आला पाहिजे हो रुपा तुया घरी, राणीले भाऊ येऊन जाईन. हा पाहिजे ना, राणीले भाऊ नाही पाहिजे राखी बांधाले.
आहे ना, एक तर आहे चंदू.
तो आहे पण तो चुलत झाला, चुलत चुलतच होते. हा सक्का भाऊ सक्का होते. हा वेळेवर अडी अडचणीवर सक्का भाऊ धावून येते म्हटलं, चुलत भाऊ येईन काय धावून? हा राणीले कोणतं काम पडन, हा अडी अडचणीले कोण जाईन, तिचा भाऊ धावत जाईन ना. हा बहीण भाऊ एकामेकाच्या घरी जात असते, चुलत चुलत राहते, सक्के सक्के राहते.
आता मावशी ह्या जमान्यात सक्के सक्के बी नाही राहत म्हटलं, पैसा पैसाच राहते, पैसा माग लोक धावते.
हो ते ये बाप्पा, श्रीमंत झाल्यावर भावाला विचारत नाही, बहिणीला विचारत नाही, ते ये.
पण माय गोष्ट खरं आहे रुपा, तुले पोरगच होईन खरंच सांगतो.
<laughs> येऊ दे ना तर पोरग येईन तर चांगलंच आहे, है ना रुपा?
हो ना मावशी, शर्यत लावायची असेल तर शर्यत बी लावून घेतो, पोरग तर पोरगच होईन, मी गॅरंटी घेतो ना तुले पोरगच होते 100%. पाहू ना आता राहिलेच किती दिवस नाही काय मावशी, 1-1.5 महिना.
कधी आहे तर डिलेवरीची तारीख?
20 तारीख दिली आहे त्यानं पुढच्या महिन्यात जानेवारीच्या.
हो काय 20 तारीख, जास्त दिवस नाही आहे मग, एखाद महिना आहे बाकी.
हो एक महिना समजून जा.
अरे वा चांगली गोष्ट आहे मग रुपा, लवकरच येणार आहे मग तुझ्या घरी आणखी एक सदस्य.
हो कामही नसन होतो रुपा आता तू यानं नाही? नाही ना, काम नाही होत, पण करा लागते काम. काम करत राहीन तर मग नॉर्मल डिलिव्हरी होईन. हा, नाही तर बसू बसू राहीन तर सीझर करन तर मग मावशी किती वाका होईन. मग माझ्या घरी कोण आहे कामं करायले? हा, एकटी कशी कशी करन मग मी?
माय तुझी आई आहे, राधा आहे.
आता राधा आहे म्हणता तुम्ही, तर ते तिच्या घरी राहीन, तिच्या पोराले पाहीन. हा, तिच्या घरचे कामधंदे सोडून ते रोज रोज थोडी येवाची राहिली माझ्या घरी. आणि कोणाले रोज रोज बोलावणं चांगलंही नाही वाटत, त्रास देणं. ताई आहे, ताई काय 8-15 दिवसासाठी येऊ शकते. हा, 2-3 महिने थोडी थांबन. आणि सीझर होते तर तकलीफ जाते, आणि नॉर्मल डिलिव्हरी राहते तर 15 दिवसात आपल्याला बरं वाटते. 15 दिवसानं तर कामच करायला लागतो मग आपण. फक्त 2 हप्ते काढ नाही आपल्याला डिलिव्हरी झाल्यावर.
हो.
त्याच्यानं मी कामं करत राहतो, घुमत राहतो, व्यायाम करतो, तर नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे म्हणतो माई.
होईन होईन, नॉर्मलच होईन, टेन्शन नको घेऊ. सगळं बरोबर होते, सगळं बरोबर होते म्हटलं, काही टेन्शन नाही घेवायचं.
जे होईन ते होईन लेकाले. हा, आतापासून कायले टेन्शन घेता तू? टेन्शन नको घेत जाऊ. हा, बाळावर असर पडते, मग बाळही तसंच होते. मस्त खुश राहत जाय, हॅपी राहत जाय, काही टेन्शन नको घेऊ. जे तुझ्या नशिबात असन ते होईन लेकाले. तसं नाही आहे आशा, नशीब आहे देव नाही घडवत. हा, नशीब हे आपल्या यानं घडते. हा, आपल्या स्वतःला आपलं नशीब घडवा लागते. नशीब हे आपणच लिहितो म्हटलं आपल्या मेहनतीनं. मेहनत करू तर आपलं नशीब चांगलं राहील, मेहनतच नाही करू तर आपलं नशीब चांगलं राहणार आहे काय? हो ते आहे पप्पा, मेहनत करा लागते ना. मग कामाला जातो तर आपल्याला पैसे दिसते, कामालाच नाही जाऊ तर पैसे कुठून दिसणार आहे? हा, सगळं मेहनतीवर आहे हो आशा, मेहनतीवर आहे. काय माहित बा मेहनतीवर राहते का नशीब राहते. पण कोणा कोणाले रूपाते, आ कोणाची किती मस्त जिंदगी राहते, कमावा नाही लागत, काही नाही लागत, आ तरी कोणाला टेन्शन नाही राहत. हो ते आहे म्हणा, कोणाची जिंदगी कशी न कोणाची जिंदगी कशी, सगळ्याची जिंदगी एकसारखी नाही आहे ना. आ श्रीमंत गरीब सगळे लोक आहे. मग तेच तर म्हणतो, काही काही नशिबावर बी राहत असन, राहत असन. काय म्हणा बा आता, राहते नाही राहत. आता तू सांग, तुझे बी नशीबच, तुले पोरग होते पोरगी होते, मग तू काय म्हणशील, जे माझ्या नशिबात असन ते होईन अशीच म्हणशील ना तू बी? हा, मनाच्या वेळेस तर तसंच म्हणतो आपण, जे माझ्या नशिबात आहे ते होईन. राहत असन म्हणूनच तर लोक वापरते नशीब शब्द. असू दे लेखाले जे असू ते. <laughs> नाही मावशी आता
बस ना रुपा तू.
आतापर्यंत बसलीच होती मावशी किचन मध्ये, आता घुमतो थोडेसे.
बरं बरं, घुमत जायले काले.
प्रीती जागी आला होता फोन?
नाही बा, प्रीती जागी फोन नाही आला मले. ते गेली तर भुलली का काय तर.
काल आला होता मले प्रीतीचा फोन, कशी आहे म्हणे तब्येत. मी म्हटलं ठीक आहे बा, तू सांग. तर काही नाही म्हणे, मजेत आहे म्हणे मी बी. ये जो म्हणे लग्नाले. मी म्हटलं येईन बा शांता मावशी संग, उद्या लावून पाहिन म्हणे शांता काकूले फोन, तर आज बी करन तुम्हाला.
हो लावून घेऊन म्हणा, कामात गिमात असन ते, कामं गिमं करून राहिले.
हो आता लग्न घरी कामच काम राहते, हे नाही ते काम.
हो ना, आहे नाही ना तिथं कोणी काम करायला, तिची आत्या असन, ते असन आणि प्रीती ताईची आई आली असन, ताई असन. हो तर आता कामच काम राहते ना, लग्न घरी लय काम राहते, काम करू करू बी हालत खराब होऊन जाते.
हो नाही तर काय, लग्न काय एक दोन दिवसाचं लग्न, पण म्हटलं तयारी एका महिन्यापासून चालू राहते.
नाही तर काय मग, आता लग्नही जवळच आहे ना, आजची 9 तारीख, हा 15 तारीख आता जास्त दूर नाही आहे. तुम्ही कधी जाणता मावशी?
आता 5 दिवस म्हणे बा, ते पाहा लागन लेकाले 13-14 तारखेले हळदीच्या दिवशी गे.
हो, हळदीचा दिवस, मग लग्न, रिसेप्शन, 3 दिवस तर असेच जाते.
हो ना, जास्त दिवस थांबू नाही शकत नव्ह तिथं.
पाय जा, प्लॅन कर जा, किती दिवस थांबायचा आहे, काय थांबायचं आहे, त्या हिशोबानं जा जा मग.
तू नाही चालशील काय तर सांगा.
नाही ना, मी जास्त दिवस नाही थांबू शकत, तर मी पाहीन एक तर लग्नाच्या दिवशी येईन, रात्रभर थांबन आणि रिसेप्शन करून मग वापस. आता घरी बी आत्याबाई आली, आत्याबाईची तब्येत खराब आहे, हा मग तिकडे येईन तिकडे वाका होईन, अजून राणीचे बाबा चिडचिड करन माया मांग, त्याच्यानं मला जास्त दिवस राहायलाच नाही भेटणार. लग्नाच्या दिवशी येईन मी, मग एक दिवस सांभाळून घेते राणीचे बाबा आणि मग रिसेप्शन करून वापस.
अमाय हो हो, नाही तर तुले राहायला भेटलं असतं नाही 3-4 दिवस आमच्या संग.
हो नाही तर काय, आता कामच काम बाप्पा माया मागत. मले म्हणे बी टेन्शन नको घेऊ म्हणे रुपा, तुले बेड देईन, गद्दा देईन, तुले जेवा खावाचं लक्ष देईन म्हणे मी, तुले वेळेवर जेवण देईन, पण येजो म्हणे 4-5 दिवसासाठी म्हणत होती प्रीतीताई. पण आता काय करा, नाही जमत ना आता, आता तर बिलकुल नाही जमत बा. आली असती पण आता बिलकुल नाही जमत, आते आली ना.
पाहिजो जमलं तर येऊन जाजो. चाल मग मी घरी जातो आता, लय वेळची आली तर बसलीच बसली.
चल बा, मी जातो घरी. बरं या मग.